देवालयात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. कार्य अवघड आहे, पण अशक्य नाही. बिकट परिस्थितीत स्वराज्याचा मंत्र उच्चारला आहे, ते ज्ञात आहे, पण आमचा निश्चय अटळ आहे. आई भवानी आपल्याला यश देईल, फक्त तुमची साथ हवी आहे.
होय महाराज, आम्ही एका पायावर तयार आहोत. ही जुलमी राजवट नष्ट झालीच पाहिजे. शिवबा, किल्ल्यांशिवाय राज्य नाही. ज्याचे किल्ले त्याचे राज्य. किल्ला ताब्यात असला की आजूबाजूच्या प्रदेशावर सत्ता चालते.
होय महासाहेब, डोंगरी किल्ला म्हणजे स्वराज्याचा मंत्र, स्वराज्याचा मुख्य आधार. तेव्हा एखादा भक्कम किल्ला लवकर हस्तगत केला पाहिजे.
चला शिवबा, तो पहा तोरणा किल्ला. तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधा.
होय महासाहेब, आम्हाला आशीर्वाद द्या.
विजयी भव.
मासाहेब, हिंदवी स्वराज्याची नौबत घडली. तोरणा जिंकला.
आम्ही धन्य धन्य झालो शिवबा. आम्ही जे मनी धरले ते पूर्ण होणार असा विश्वास वाटू लागला आहे. स्वराज्याचे स्वप्न आता पूर्ण होणार.
होय महासाहेब, किल्ला पाका व भक्कम आहे
आणि प्रचंडही.
आजपासून या गडाचे नाव प्रचंड गड. हर हर जय भवानी, जय भवानी.